स्टार प्रवाह वाहिनीवरील सर्वच प्रदर्शित केलेल्या मालिका या टी आर पीमध्ये चांगला परफॉर्मन्स करतात. त्यामुळे स्टार प्रवाह वाहिनीवर बऱ्याच मालिका या लॉन्च होतात. म्हणूनच स्टार प्रवाह वाहिनीवर दुपारपासून ते रात्री साडे अकरापर्यंत खूप मालिका प्रदर्शित केल्या जातात. स्टार प्रवाह वाहिनीवरील नवीन मालिका लॉन्च करण्यासाठी काही मालिकेंना प्राईम टाईम देण्याकरिता वेळा शिल्लक नसतात. म्हणूनच स्टार प्रवाह वाहिनीने प्रवाह दुपार हा नवीन अध्याय सुरू केला आहे. यामध्ये काही नवीन मालिका या दुपारी प्रदर्शित होतात. त्या मालिका प्रेक्षकांना आवडतात की नाही आवडत याचा टी आर पी रिपोर्ट असतो. तो टी आर पी रिपोर्ट आता समोर आला आहे. या टी आर पी रिपोर्टनुसार ठरतं की प्रेक्षकांना कोणती मालिका जास्त आवडते. चला तर मग जाणून घेऊया स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रवाह दुपारमधील मालिकांचे सविस्तर टी आर पी रिपोर्ट. सध्या प्रवाह दुपारमध्ये चार मालिका सुरू आहेत. त्या मालिका म्हणजेच मुरांबा, शुभविवाह, लपंडाव आणि हळद रुसली कुंकू हसलं. चला तर मग जाणून घेऊया या मालिकांचे सविस्तर टी आर पी रिपोर्ट. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया प्रवाह दुपारमधील टॉप चार मालिकांचे टी आर पी रिपोर्ट. तर नंबर चार वरती आहे शुभविवाह ही मालिका एक पॉईंट चारच्या रेटिंगसह. तर नंबर तीन वरती आहे हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका एक पॉईंट पाचच्या रेटिंगसह. तर नंबर दोन वरती आहे मुरांबा ही मालिका एक पॉईंट नऊच्या रेटिंगसह. बऱ्याच वर्षांपासून मुरांबा ही मालिका प्रवाह दुपारमध्ये प्रदर्शित होत आहे, परंतु तरी देखील मालिकेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. म्हणूनच ही मालिका आजपर्यंत टिकून आहे. तर प्रवाह दुपारमधील नंबर वन मालिका बनली आहे लपंडाव. लपंडाव ही नुकतीच सुरू झालेली नवीन मालिका आहे. लपंडाव या नव्या मालिकेने मिळवला आहे दोन पॉईंट झिरोचा टी आर पी. या मालिकेला देखील प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. तर हा होता स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रवाह दुपारमधील मालिकेंचा टी आर पी रिपोर्ट. प्रवाह दुपार मालिकांमधील तुमची आवडती मालिका कोणती आहे हे आम्हाला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. कलर्स मराठी वाहिनीच्या मालिकांचे टी आर पी रिपोर्ट जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये Colors Marathi T R P report अशी कमेंट करा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी आणि टी आर पी रिपोर्ट जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.